तर आता आपण पाहू शकतो की आम्ही अ, विरार पूर्व कुंभारपाडा येथे आहोत आणि आज अ, या द्वारकेश्वर मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, त्याचीच तयारी चालू आहे. आपण पाहू शकता माझ्या उजव्या साईडला जे आहे सध्या अ, क्षितिज ठाकूर हे आता पूजा करत आहेत. तिथली पूजा संपन्न झाली की त्यानंतर ते एक पावणे बाराच्या आसपास या मंदिरात गाभाऱ्यात जातील आणि ती प्राणप्रतिष्ठापना करतील. आणि त्याचबरोबर अख्खा पूर्ण पूर्ण दिवसाचा हा कार्यक्रम असाच आहे. त्याचबरोबर शंकराचार्य महाराजसुद्धा इथे येणार आहेत, ते सुद्धा या मंदिरात जाणार आहेत. आणि त्यानंतर जी पूजा अर्चा किंवा तिथली जी अ, विधी आहेत त्या पूर्ण झाल्यानंतरच लोकांसाठी हे मंदिर पूर्णपणे खुले होईल. तर आता पाहू शकतो की आपण सकाळपासून आणि गेले कित्येक दिवस झाले इथे ही पूजा अर्चना आणि ज्या काही अ, महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या अशा इथे घडत आहेत. आणि अ, पूर्ण ठा ठाकूर कुटुंब हे जवळजवळ पाच सहा दिवस झालं इथेच आहे आणि त्यांनी या मंदिराची प्रत्येक एक पूजा, प्रत्येक एक स्थापना, प्रत्येक जागी जिथं ज्या पूजा केल्या पाहिजेत त्या पूजा करत आहेत. आपण सगळे व्हिडिओच्या माध्यमातून पाहतच आहोत. पण हा खूप मोठा अ, एक वसई विरारकरांसाठी एक अ, तुम्ही सांगू शकता की एक अ, तोफा आहे किंवा त्यांच्यासाठी एक गिफ्ट आहे की अ, अ, जे द्वारकाधीश ज्यांना पाहण्यासाठी आपल्याला गुजरातला जावं लागत होतं, पण अ, ठाकूर कुटुंबांच्यामुळे आज आपण वसई विरारमध्ये श्री द्वारकाधीशचं मंदिर आहे तिथं आपण येऊन दर्शन घेऊ शकता.
ॐ भूर्भुवः स्वः प्रधानदेवता सहित गणेशादि स्थापित देवताभ्यो नमः.
यो नादैरग्नये त्वा वैश्वानराय श्रीनवै आयो नादैरग्नये त्वा.
सभी पुण्याचार्य है उनको.